नमस्कार, मी ईगल डिस्ट्रीब्युटर समाधान कदम. आपण अ, शेतकऱ्यांकडे आलो आहेत, योगेश मोरे. तर अ, यांना आपण कपाशी पिकासाठी इंडिया ॲग्रोचे ग्रो मॅजिक आणि एम आय स्प्रे दिला होता. जवळ सहा तारखेला दिला मी, पण त्यांनी स्प्रे अकरा तारखेला घेतला. अकरा तारखेला स्प्रे घेतला आणि त्याचा रिझल्ट जवळजवळ चार ते पाच ते सहा दिवसात त्यांना अगदी जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आणि त्यांनी मला आज फोन करून सांगितलं की सर, तुम्ही जे प्रोडक्ट दिले त्याचा स्प्रे घेतला आणि त्याचा मला रिझल्ट शंभर टक्के मिळाला. तर मी आज शेतकऱ्यांच्या इथे आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकतात कपाशी कपाशीची उंची पण खूप वाढली आणि जवळपास कैरींची संख्या पण आता वाढ होते. आधी फुलगळ होत होती, आता फुलगळ थांबली. बरोबर?
हो.
तुम्ही काय सांगू शकता?
आम्ही बरेचसे फवारे पहिले घेतलेले आहेत, पण मग एवढा झटपट रिझल्ट कोणत्याच फवाऱ्यामध्ये आढळून आला नाही. हा पाचव्या सहाव्या दिवशीच आम्हाला त्याचा अनुभव आला. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सकाळीच फोन करून सांगितलं की बुवा पहिल्या फवारापेक्षा हा फवारा आम्हाला चांगला वाटला, म्हणून तुम्ही आम आपले कीटक हो, इतर कंपनीचे फवारे, कीटकनाशक वगैरे आम्ही मारलेले होते.
बरं, पहिला कोणचा? द- इतर कंपनीचे का? हां हां.
त्या फवाऱ्यांपेक्षा या फवाऱ्याचा आम्हाला फार रिझल्ट वाटला बुवा.
बरं, मग अ, तुम्ही पूर्ण प्लॉटला दिला का काही प्लॉट तुम्ही डेमो म्हणून सोडला जिथं?
काही दोन तीन हरी आम्ही सोडून दिल्या बुवा बघ.
मग त्याच्यात आणि याच्यात फरक आहे का?
हो, जाणवतो आम्हाला.
आपण बघू शकतो ज्यांना मारला आहे, आता यांना मा आपण जिथं उभं याला मारलेला आहे आणि जिथे मारला नाही त्याच प्लॉटकडे आपण जाऊ.
हो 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 हो
बरं, कुठे येतो?
हो.
हां, बघा, म्हणजे ह्याच प्लॉटला तुम्ही मारलेलं नाही, बरोबर?
नाही. हो
आता बघा, म्हणजे बरोबर आहे, उंचीचा पण फरक आहे. आता ते झाड जवळपास आपण जिथे उभं होतो मारलेलं ते इथं होतं आणि याला न मारलेलं झाड जिथल्या तिथेच थांबलेलं आहे.
हो हो बा हो. कमरेला. हो
म्हणजे जबरदस्त रिझल्ट आलेला आहे तुम्हाला, बरोबर?
हो हो.
तुम्ही शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की आपल्या इंडिया ॲग्रोबद्दल?
की बुवा हाय दुसऱ्या फवाऱ्यापेक्षा ह्या फवाऱ्यात जबरदस्त क्वालिटी आहे. त्याच्यामुळे आमच्या स्वतःची वाढ झालेली आहे. म्हणून आम्ही हेच सांगू ना की चांगला हाय आहे बुवा. औषध एकदम चांगल्या क्वालिटीचे असल्यामुळे वाढ झाली सर्व गोष्टी. फुलगळ पहिले फुलगळ होत होती, आता फुलगळ होत नाही.
थांबली.
हो
ओके, धन्यवाद.
हो.